आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. अवधान उपनगर येथे इच्छापूर्ती महादेव मंदिरांची यात्रा उत्सव. मुंबई आग्रा मार्गालगत अवधान उपनगर सुमारे 70 वर्षांपेक्षा जुने ऐतिहासिक प्राचीन इच्छापूर्ती महादेव मंदिर देवस्थान आहे. येथे एकादशी निमित्ताने यात्रा उत्सवाचं आयोजन करण्यात आलं. सकाळी लघुरुद्र अभिषेक, पूजन, महाआरती करण्यात आली. तसेच मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम देखील आयोजित केले होते. इच्छापूर्ती महादेव मंदिरावर अवधान गावकऱ्यांची मोठी श्रद्धा असल्याने येथे भाविक मोठ्या संख्येने येत असतात. इच्छापूर्ती महादेव मंदिर हे जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. या मंदिरात बाराही महिने विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात असतं. यात्रा उत्सव असल्याने या ठिकाणी मनोरंजनाची साधने, खाद्यपदार्थांचे स्टॉल, ज्वेलरी, सौंदर्य प्रसाधनांची दुकाने, संसारोपयोगी साहित्यांची दुकानं थाटली होती. तसेच गावकऱ्यांच्या मनोरंजनासाठी यात्रा कमिटीच्या वतीने लोकनाट्याचं, तमाशाचं आयोजन करण्यात आलं होतं. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
श्री इच्छापूर्ती महादेव यांची यात्रा आज दिनांक 24/2/25 रोजी आयोजित करण्यात आली आहे आणि यात्रेचे व्यवस्थापक श्री कारभारी LG Bhadane व गावातील सर्व ज्येष्ठ तरुण मंडळ यांच्या सर्वांच्या सहकार्याने व आजी माजी सरपंच तिथं उपस्थित असलेले अरुणजी केदार भदाने, प्रदीप सुखलाल पाटील, कृष्णा सुखदेव वाघ, संभाजी रामदास वाघ, शांताराम मनोहर श्रीराम वाघ, किशोर अर्जुन वाघ, अनिल अर्जुन साळवे या सर्वांच्या सहकार्याने ही यात्रा आयोजित केली आहे. या यात्रेमध्ये येणाऱ्या भाविकांच्या मनोरंजनासाठी तमाशाचा कार्यक्रम हा ठेवलेला आहे व यात्रेमध्ये आलेली सर्व दुकाने ही आहेत आणि यात्रा ही दरवर्षाप्रमाणे न कुठलाही गालबोट लागता पार पडते. बस.
महादेव यात्रा मस्त तमाशा ठेवला आपण नत्तूभाऊ भोकरकर यांचा. पहिले एकच दिवस चालायचा तमाशा आपण या वर्षीपासून 2 दिवस ठेवला आहे. आणि
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.